तर मंडळी आता आम्ही गाडी इकडे पाठीमागे लावले आणि आता इथून चालत इकडे बघता मंडळी, आता इथून प्रॉपर लाईन सुरू झाली आहे. जवळ इथून 15 ते 20 मिनटं लागतील लाईनमध्ये उभं राहायला. इकडे बघताय वरून माणसं दर्शन घेऊन खालती येत आहेत आणि आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. इकडे लाईन खालती उभी बघा. तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील गिमोणे या गावामध्ये. आणि गिमोणे या गावामध्ये मित्रांनो असे मित्रांनो डोंगरामध्ये ना भानेश्वर देवाचं मित्रांनो मूळ स्थान आहे. आणि मित्रांनो दरवर्षीप्रमाणे तिथे कार्यक्रम होत असतात महाशिवरात्रीला. तर आज आपण मित्रांनो तिथे चाललो आहे दर्शनासाठी. तर माझ्याबरोबर आहे इकडे भूमी आणि चिराग. खूप दिवसांनी आपल्या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल पण सबस्क्राईब करा. चला मित्रांनो थेट जाऊया भानेश्वर मंदिराचे डोंगराच्या इथे. चला, तुम्ही कधी गेला होता? हां हां हां, चला आलो. गेल्या वर्षी गेला होता, तर गेल्या वर्षी देखील यांना घेऊन जातोय. चला व्हिडिओला सुरुवात करूया, थेट जाऊया मित्रांनो भानेश्वराचं मूळ स्थान आहे तिथे. आता मित्रांनो दर्शनासाठी खूप रांग असेल मोठी. तर आता सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही दिसेल, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, थेट जाऊया मित्रांनो त्या डोंगराच्या इथे. आणि आता संध्याकाळचे वाजले जवळजवळ 6 वाजले. चला व्हिडिओला सुरुवात करू. तर मंडळी आता आम्ही गाडी इकडे पाठीमागे लावले आणि आता इथून चालत चाललो आहे. भूमी, चिराग आणि वरती आता वारकरी संप्रदाय मित्रांनो यांचे कार्यक्रम चालू आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. आता बघूया रांग किती आहे दर्शनासाठी. तर बघताय मंडळी आता आम्ही हा चढ चढतोय, इकडे तिकडे वरती डोंगरात जायचं आहे. वरती कार्यक्रम चालू आहे. इथपर्यंत मित्रांनो पायथ्यापर्यंत गाड्या येतात, टू व्हीलर फोर व्हीलर पण येतात. तो तो आपल्या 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 रिक्सवर गाडी घेऊन येतो. हे बघा टू व्हीलर लागले तिकडे. तर मंडळी हा आहे प्रवेशद्वार इकडे श्री भानेश्वर मूळ देवस्थान गिमवणे. आता इथून पुढे पायऱ्या लागतात, तर पायऱ्याने चढायचं आहे आम्हाला. इकडे आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. भरपूर पायऱ्या आहेत, दम इकडे बघता मंडळी आता इथून प्रॉपर लाईन सुरू झाली आहे. जवळ इथून 15 ते 20 मिनटं लागतील लाईनमध्ये उभं राहायला. आता मग आम्हाला दर्शन मिळेल. इथे छोटासा सभा मंडप बांधला आहे मध्यावरती. इथे चप्पल वगैरे काढले जातात आणि नंतर मग पुढे वरती पायऱ्या चढत जायचं पुन्हा. इकडे बघताय वरून माणसं दर्शन घेऊन खालती येत आहेत आणि आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. इकडे लाईन खालती उभी बघा.
आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. 15-20 मिनटं झाली लाईनमध्ये उभे आहोत. तर मंडळी, आम्ही डोंगरावरती इतकं उंचावरती आलो आहे ना की इथून मित्रांनो संपूर्ण दापोली दिसते. एवढा उंचावरती मित्रांनो डोंगरावरती आलो आणि इथे या डोंगरावरती भानेश्वर देवाचं मूळ स्थान आहे.
ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. बोले तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. पायी पायी चालत आलो आलो नगरात. पायी पायी चालत आलो आलो या नगरात, गंगा सागरात. आलो या नगरात, गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. गोकर्णाचं फुल मी तुला अजून वाहिलं नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नम शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. गणावर गड देवा गड तुझे बारा. गणावर गड देवा गड तुझे बारा. नंदी गडावर देवा नाही सहारा. नंदी गडावर देवा गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. गळ्यात शेषनाग मी कधीच पाहिला नाही. ओम नम शिवाय दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. काशी केली मथुरा केली केली अमरनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. केले घृष्णेश्वर देवा तरी मी अनाथ. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. त्रिशूल डमरूवाला मी कधीच पाहिला नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. ओम नमः शिवाय मंत्र दिला मी कधीच बोलणार नाही. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय. नमः शिवाय ओम नमः शिवाय. हर हर भोले नमः शिवाय.
तर मंडळी, आता आम्ही भानेश्वर इथं भानेश्वर देवाचं मूळ स्थान आहे तिथे जवळपास आलेलो आहे दर्शनासाठी. इकडे बघता लाईन आहे, जवळजवळ एक तास झाला आम्ही लाईनमध्ये उभे आहोत. ह्या दोन दगडा, मोठी दोन दगडी आहेत ना, त्या दगडांच्या मध्ये देवाचं मूळ स्थान आहे. आपण तर तिथे दर्शन घेणार आहोत. तर बघूया तिथे फोटो काढण्यास मनाई आहे का, नसेल तर दाखवता नाही येणार, बघूया. तर दर्शनाचा मित्रांनो आता आमचा नंबर जवळ आलेला आहे. चिरागचं दर्शन झालं आहे आणि चिराग तिकडे खालती गेलाय. काय पण होतं का?
नमः शिवाय शिवा शिवा महादेव. चल तिकडनं पाया पड.
तर मित्रांनो आताच आम्ही दर्शन घेतलं आहे. दर्शन घेऊन इकडे खालती आलो आहे. इकडे आता प्रसाद आहे आणि प्रसाद बघताय, हे बघा प्रसाद हातामध्ये माझ्या. अजून खूप लाईन आहे. तर संध्याकाळी जवळजवळ 7:30 वाजलेले आहेत. सर्व मंडळी अजून देखील दर्शनासाठी खूप मोठी रांग लागलेली आहे. पायऱ्यांवरती आहे सर्व मंडळी. तर मित्रांनो इकडे बघताय, हे खालपर्यंत लाईनचा अजून आहे. पायऱ्यांवरती सर्व माणसं आहेत. आणि इकडे बघताय माझा मित्र हेमंत आत्ताच आलाय. एकटा झालास?
एकटा झालोय.
माझ्या दर्शनासाठी भरपूर वेळ लागला ना तुला?
बराच वेळ लागणार बहुतेक.
हो, अर्धा पाऊण तास लागणार तुला.
आताच दमलो.
<laughs> चल मग, हां चल बाय.
हो, चल बाय.
तर आता आम्ही मित्रांनो दर्शन घेऊन आलो इकडे खालती, उतरतोय आता पायऱ्यांवरून. 7 वाजून गेलेले आहेत. चिराग दमलाच नाही ना पायऱ्या चढून? तर मित्रांनो आता आम्ही मूळ प्रवेशद्वाराजवळ आलो आहे. इकडे बघताय आता वाजले जवळ 7:30. आम्ही 5:30 वाजता लाईनमध्ये उभे राहायला सुरुवात केली होती. इकडे माणसं अजून देखील येत आहेत. आणि आता मित्रांनो संध्याकाळचीच मित्रांनो माणसं येतात दर्शनासाठी, खूप लाईन होते. आम्हाला लाईन कमी मिळाली. इकडे आले चिराग कापूस घेऊन. तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे श्री भानेश्वर मंदिरामध्ये आलो आहे. गिमवण्यामध्येच आहे पण हे दुसरं स्थान मित्रांनो तिथे. आणि त्या साईडलाच मित्रांनो इकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर प्रथम आपण आता श्री भानेश्वर मंदिरामध्ये जाऊया. चला तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घ्या. हां, तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं असेल. रामकृष्ण हरे. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आहे श्री अमृतेश्वर मंदिर इथे आलो आहे गिम्हवणे. इथे देखील लाईन आहे दर्शनासाठी. चला दर्शन घेऊया आपण. दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. व्हिडिओमधून कदाचित क्लिअर दिसलं नसेल पण गर्दी होती खूप. श्री अमृतेश्वर मंदिर गिम्हवणे इकडे खूप गर्दी आहे. आता इथून आता घरी जाणार आणि घरी जाऊन मग व्हिडिओ एंड करणार. आणि इथे प्रसाद होता राजगिऱ्याचा लाडू. अगदी मित्रांनो रोड टच इकडे जिल्हा परिषद आदर्श शाळा गिमवणे, गिमवण्याच्या शाळेच्या समोर बरोबर मित्रांनो हे मंदिर आहे अमृतेश्वर मंदिर. आणि हा main highway Dapoli Harnai road. आताच मित्रांनो आम्ही घरी आलो आहे आणि आत्ता मित्रांनो जवळजवळ वाजलेले आहेत 8 वाजून गेलेले असतील. तर संध्याकाळी मित्रांनो आम्ही 6 वाजता निघालो होतो तिकडे जायला दर्शनासाठी. तर मित्रांनो खूप गर्दी होती. पुढे प्रथम गेलो ना तेव्हा पायऱ्या पटापट चढत गेलो, नंतर अर्ध्यावरती गेलो आणि मग लाईनला उभं राहिलो. आणि तिथून मित्रांनो लाईनी जवळजवळ अर्धा ते पाऊण तास आम्ही लाईनमध्ये उभं राहिलो. नंतर मग आम्हाला दर्शन भेटलं. आणि मित्रांनो खूप छान प्रकारे आम्हाला दर्शन भेटलं. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहिलं असेल. आणि दर्शनासाठी खूप मोठी रांग होती आणि ते मित्र वारकरी संप्रदायाचे मित्रांनो तिथे सर्व कार्यक्रम चालू होते. त्यानंतर थोडे भजन देखील, महिलांचं भजन देखील चालू होता, ते देखील मला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं आहे. आणि नंतर मित्रांनो दर्शन घेऊन आम्ही खाली आल्यानंतर खाली आम्ही आल्यानंतर वरती गेलो होतो, भानेश्वर मंदिरामध्ये गेलो होतो, नंतर विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आणि नंतर अमृतेश्वर मंदिरामध्ये गेलो. सर्व काही मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही तुम्हाला दाखवलं आहे. कदाचित मित्रांनो व्हिडिओ थोडी फास्ट झाली असेल किंवा दर्शन अमृतेश्वर मंदिरामध्ये गेलो ते मला नीट म्हणजे व्हिडिओ नीट करायला मिळाले नाही, पण जसं काही जमलं तर सर्व काही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही पाहायला मिळालं असेल. तर तुम्ही देखील मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून दर्शन घेतलं असेलच. चला तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा आणि मित्रांनो चॅनल नवीन असल्यास चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.